भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त पैठण शहरातील बसस्थानक चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हजारो आंबेडकरी अनुयायांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी भीम अनुयायांच्या घोषणाबाजीने पुतळा परिसर दणाणून गेला होता. सालाबादप्रमाणे पॉवर हाऊस येथील श्रीवस्ती बुद्ध विहारपासून पैठण शहरातून अभिवादन रॅली काढण्यात आली. या रॅलीत महिला, पुरुषांसह आबालवृद्ध आंबेडकर प्रेमी नागरिक सहभागी झाले होते. रॅलीत तरुण तरुणींचा उत्साह ओसंडून वाहत होता. तर पंचशील क्रीडा मंडळ नाराळा गंगलवाडी यांच्या वतीने रॅलीने एकत्रित येऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन केले. या रॅलीत महिलांचा सहभाग अधिक दिसून आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने संपूर्ण पैठण शहर निळेमय झाले होते. प्रत्येक समाज बांधव आणि सर्वच राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी शहरामध्ये ठिकठिकाणी डिजिटल फलक लावून जयंतीच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी माजी मंत्री अनिल पटेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते दत्ता गोर्डे, माजी आमदार संजय वाघचौरे, शरद सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विलास भुमरे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, सोमनाथ परदेशी, राजीव गायकवाड, नगरसेवक भूषण कावसनकर, शहर प्रमुख तुषार पाटील, बंडू आंधळे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बाबासाहेब अडसूळ यांच्यासह हजारो आंबेडकरी प्रेमी नागरिकांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.